श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज होळी 2024 रविवार. आज रविवारच्या रात्री म्हणजेच होळीच्या रात्री उतारा करण्याची योग्य पद्धत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही उतारा या होळीच्या दिवशी जर आपल्या घरावरून केला तर तुमच्या मागची जी इडापिडा आहे, तुमच्या घरामध्ये जे सततचं आजारपण असेल किंवा कटकटी असतील, जागेतील काही दोष असतील, वास्तूतील काही दोष असतील, जी नकारात्मक ऊर्जा असेल. बघा, आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच आहे, ते फ्लॅट असू द्या, बैठक घर असू द्या, स्वतःचं असू द्या, भाड्याचं असू द्या, नकारात्मक ऊर्जा त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा दोन्हीही आपल्या घरातून प्रवेश करते आणि ते आपल्या हातामध्ये आहे की नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येण्यापासून कसं रोखायचं आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करावी म्हणून काय करायचं, हा वेगळा प्रश्न आहे. याच्यासाठी बरेचसे उपाय आहेत जे की मी बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला सांगितले सुद्धा आहेत. तर आज प्रश्न आहे की आता चला, तुमच्या घरामध्ये नकारात्मकता एवढी जास्त झालेली आहे की त्याचा तुमच्या कुटुंबियांवर परिणाम होत आहे. सतत नजर दोष, बाधा किंवा कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे त्यामुळे आमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मुलांना काही प्रॉब्लेम्स येत असतील आणि ह्या ज्या नकारात्मक ऊर्जा असतात तर त्या बऱ्याच वेळेला आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये काही दोष किंवा सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी न केल्यामुळे येते. बऱ्याच वेळेला ती आपल्या पायानेच आपल्या घरामध्ये येत असते. तर असं काही असतं आणि बऱ्याच वेळेला कोणीतरी काहीतरी करतं. त्यामुळे या दिवशी या सगळ्या सगळ्या नकारात्मक ज्या गोष्टी असतात त्यांचा काट करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस म्हणजे होळी. होळीचा दिवस असेल आणि त्यातली त्यात होळीची जी रात्र असते ती या नकारात्मक गोष्टी नष्ट करण्यासाठी सर्वात प्रभावशाली म्हणजे 1000% फास्ट रिझल्ट जो आपण म्हणतो तो आपल्याला या दिवशी जर आपण हे उपाय केले तर मिळत असतात. त्याचबरोबर तुम्हाला सिद्धी प्राप्त करायची असेल, मंत्र सिद्ध करायचे असतील, काही वस्तू अभिमंत्रित करायचे असतील, तुम्हाला स्तोत्र काही सिद्ध करायचे असतील, तुम्हाला वेगवेगळ्या सिद्धी साधना करायच्या असतील, त्यासाठी सुद्धा ही जी रात्र आहे ती अधिक प्रभावशाली मानली जाते. आता उतारे करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्याही पेक्षा अगोदर तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही हा उतारा नाही करू शकत. तुम्हाला पिरियड्स आहेत, तुम्ही हा उतारा नाही करू शकत. तुमच्या घरातील इतर मंडळींनी केला तर चालेल. तुम्हाला सुतक आहे तेव्हा सुद्धा तुम्ही हा जो उतारा आहे तो करू शकत नाही. ह्या गोष्टी खास करून लक्षात घ्यायच्या, कारण जेव्हा हा उतारा वगैरे हा प्रश्न येतो ना त्यावेळेला हे बॅक बाउन्स सुद्धा होत असतं. त्याच्यामुळे बघा, बऱ्याचशा म्हणजे यूट्यूबवर सारखं शनिवार असेल किंवा अमावस्या असेल असे खूप सारे व्हिडिओ आपण बघतो की उतारा करा, उतारा करा, मुलांवर ओवाळून टाका, घरावर ओवाळून टाका, असं करा तसं. पण असं कधीच करायचं नाही. हा, वर्षातून एक वेळा, 3 महिन्यातून एक वेळा, 6 महिन्यातून एक वेळा ही गोष्ट ठीक आहे, पण तुम्ही प्रत्येक शनिवार शनिवारच, तुम्ही अमावस्या अमावस्या तुम्हाला गरज नसताना फक्त ऐकलेलं आहे असं असं होतं म्हणून तुम्ही करताय, तर तुम्ही तुमच्या घराची ओरा आणि त्यातली त्यात तुमची ओरा बऱ्याच वेळेला ना मुलांवरून ओवाळून टाका, मुलांवरून, पण मुलांवरून असं सारखं सारखं ओवाळून टाकायचं नसतं.
अगोदरच मुलांना म्हणजे त्यांची ओरा जी असते ती स्ट्रॉंग नसते, ते अगोदरच सकारात्मक असतात आणि त्यातली त्यात तुम्ही सारखं हे ओवाळून टाकताय, मग त्यांची ओरा तुम्ही अजून कमकुवत करताय. मग जेवढं तुम्ही त्यांना जास्त उतारे करणार तेवढं त्यांच्या शरीराला, त्यांच्या ओराला काय होणार की त्याचं अट्रॅक्शन. मग थोडं जरी दुखलं की उतारा करा टाका, मग तो बरा होणार. परत काही दिवसांनी दुखलं की उतारा करा टाका, मग तो बरा होणार. तर लहान मुलांना असू द्या किंवा आपल्याला सारखे सारखे उतारे करायचे नसतात. ते असं म्हणतात की आपल्या शरीराला मग त्याचीच सवय लागते आणि सारखे उतारे करावे लागतात. बऱ्याच वेळेला म्हणजे की तब्येत बिघडली किंवा काही झालं म्हणजे असाच प्रॉब्लेम आहे असं नसतो, दवाखान्याच्या पण काही गोष्टी असतात. हे उतारे कधी करायचे असतात की जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट घेताय, 15 दिवस झाले, महिना झाला, 2-3 डॉक्टर बदलले, तुम्हाला अनुभव नाही आला, त्यावेळेला म्हणजे तो आजार वाढत चाललाय, अशा वेळेला हे उतारे वगैरे असे प्रकार करा. पण सारखं सारखं आणि बिचारा लेकरांना तर मध्ये घेऊ नका. मी स्वतः बघा तुम्हाला सांगते, मी व्हिडिओ बनवते, पण मी कधीच म्हणजे माझ्या मुलीला की हे सारखं सारखं हे उतारा करा आणि टाका असं काही, हा कधीतरी बाबा की आता तिला फरकच पडला नाही काही तर त्यावेळेला ठीक आहे, पण सारखं सारखं कधी करू नका, कारण मी पण एक आई आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. आणि आपल्या मुलांना ना असे हे वेगवेगळे उपाय असतील किंवा हे उतारे वगैरे मुलांना मध्ये आणू नका. तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही घराला काय करायचं ते करा, पण प्लीज मुलांना मध्ये आणू नका. आणि जे व्हिडिओ पण असतात की ते ताई असतील, दादा असतील, त्यांनी पण ना मुलांबद्दल काही बनवू नका, कारण ना जे काही तुम्ही असेल, मी असेल, की आपण सगळेजण जे काही करतो ते आपल्या मुलांसाठी करतो आणि बिचाऱ्या मुलांना या निगेटिव्हिटीमध्ये, या उपायांमध्ये कशाला ओढायचं, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे प्लीज असं काही करू नका, मुलांना मध्ये आणू नका. आता या होळीच्या दिवशी पण जर तुम्हाला तुमच्या मुलांवरून कसा उतारा करायचा सांगते, जर त्यांना नजरदोष असेल, तुम्ही 2-3 डॉक्टर बदलले पण त्यांना फरक काही नसेल, तर तेव्हा तुम्ही ह्या होळीच्या दिवशी सुद्धा मुलांवरून उतारा करा. काहीच प्रॉब्लेम नाहीये, उगाच कोणीतरी सांगितले म्हणून करायचा अजिबात करू नका. मग फक्त आपल्या घरावरूनच करायचं आहे. मी अगोदर तुम्हाला घरावरून सांगते आणि त्याच्यानंतर मुलांवरून कसा करायचा ते सांगते. आणि घरावरून जो उतारा करतोय तोच उतारा मुलांवरून उतरायचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ती निगेटिव्हिटी वेगळी, ही निगेटिव्हिटी वेगळी, आपल्याच मुलांचं नुकसान करून घेऊ नका. एक नारळ घ्यायचा आहे. नारळाला तुम्हाला हवं असेल तर त्यावर तुम्ही त्रिशूल काढा, नाही काढलं तरी चालेल. मी स्वतः नाही काढत, मी फक्त नारळ घेते. नारळ कसं घ्यायचं, कोणी आपल्याला ओटीत दिलेलं किंवा देवाचं आलेलं नारळ घ्यायचं नाही, स्वतः विकत आणायचं आणि पाणीदार नारळ आणायचं. ज्याच्यामध्ये पाणी नाही अशा नारळाने उतारा करायचा नाही, कोरड्या नारळाने उतारा करायचा नाही. ते शेंडी सहित असू द्या किंवा शेंडी काढलेली असू द्या, काही हरकत नाही, आपल्याला फक्त नारळ हवे. नारळ आणायचं आणि उतारा जो आहे ना, किंवा जेव्हा कधी आपण नजर काढत असतो तर ती सूर्यास्तानंतर काढायची असते. सूर्यास्ताच्या अगोदर कधीही नजर काढायची नसते. म्हणजे हे उतारे वगैरे जे काही असतात ना ते सूर्यास्ताच्या नंतर असतात. त्याच्यामुळे या होळीच्या दिवशी तर आता बऱ्याच ठिकाणी बघा 5:30, 6, 6:30, 7 अशा वेळेमध्ये होळी प्रज्वलित होते. तर होळी प्रज्वलित झाल्यानंतर अगदी ती व्यवस्थित प्रज्वलित होईल, जवळजवळ सगळीच ती होळी प्रज्वलित झालेली आहे ते म्हणजे 7च्या नंतर आपल्याला हा अगदी तुम्ही 11:30 11:45 पर्यंत कधीही हा उतारा केला तरीही चालेल. महिला असतील, पुरुष असतील, त्यांनी हा उतारा केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण तुम्हाला हे काहीच प्रॉब्लेम नाहीत तर हे उतारे करू नका, कारण जेव्हा प्रॉब्लेम असेल तेव्हाच तुम्हाला बघा काही सर्दी ताप काहीच नाही आणि तुम्ही डॉक्टरकडे जाता का, तुम्ही गोळ्या घेता का, नाही घेत ना, मग प्रॉब्लेम नाही तर कशाला आपण इकडे हे करायचं, प्रॉब्लेम असेल तर करा. एक तो नारळ घ्यायचा, नारळ तो काय करायचा, मुख्य प्रवेशद्वारापासून पूर्ण आपल्या घरामध्ये तो फिरवायचा, परत मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं. म्हणजे तिथून सुरुवात करायची, पूर्ण घराचा शेवट गोल ते नारळ घेऊन घरात फिरायचं सगळ्या सगळ्या आणि परत मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं. आणि आता हे नारळ घेऊन तुम्ही तुमच्या घरामध्ये फिरताय तर अगदी म्हणजे तुम्ही ज्याही देवाला गुरूंना मानता त्यांचं नाव घ्या आणि माझ्या घरातली जीही काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, दरिद्रता आहे, इडापिडा आहे, आजारपण आहे, हे सगळं मी म्हणजे घराबाहेर जाणार आहे, माझ्या घरात सुख समृद्धी येणार आहे, असं जे काही तुम्हाला तुमच्या घराबद्दल वाटतं ते बोलायचं आहे. परत मुख्य प्रवेशद्वारासमोर यायचं आणि आपलं ज्या मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरून 7 वेळा हे नारळ फिरवायचं. आपली खालची चौकट जी असते घराची तिथपासून ते अगदी वरती, आपला हात काही आता वरती लागत नाही, तर जोपर्यंत जेवढा उंच आपला हात जातो तेवढा असं घराच्या मुख्य प्रवेशद्वार, आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं असावं, म्हणजे दार उघडं ठेवायचं आणि हे फिरवायचं आहे. हे फिरवल्यानंतर आपल्या घराकडे मागे वळून बघायचं नाही, मध्ये बोलायचं नाही, डायरेक्ट जिथे कुठे होळी आहे तिथे जायचं, त्या होलिकामध्ये हे दहन करायचं आणि तिथून परत मागे वळून न बघता, म्हणजे आपण घराकडे वळलो की परत मागे वळून न बघायचं, डायरेक्ट आपल्या घरी यायचं. ह्या सगळा उपाय करण्याच्या अगोदरच आपल्या मुख्य प्रवेशद्वारात जगमध्ये वगैरे पाणी ठेवायचं, पायावर पाणी टाकायचं आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये येऊन परत बाथरूममध्ये स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ भरायची, देवासमोर जायचं, देवाला नमस्कार करायचा. तुमची जी काही कुलदेवी असेल, कुलदेवीचा जो मंत्र असेल तो 11 वेळा म्हणायचा. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल आपल्या गुरूंचा मंत्र 11 वेळा म्हणा आणि त्यानंतर आपल्या घरातील जी कामं आहेत ती करायची. या पद्धतीने साधा सोपा हा उतारा आहे, काहीही बाकी नाही, अवघड काही गोष्टी अशा नाहीयेत. आता हेच नारळ मुलांवरून उतरायचं नाही. आता तुम्हाला समजा एखादा मुलगा आजारी आहे, त्याला बाधा नजर दोष असं काही झालेलं आहे, किरकिर वगैरे करतो, तर दुसरा एक स्पेशल नारळ घ्या, तो त्या मुलावरून 7 वेळा उतारा, त्याच्यातली जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ते सगळं हे करून, आणि हा नारळ परत स्पेशल जाताना मागे वळून बघू नका आणि ते नारळ जे आहे ते होलिकामध्ये दहन करा. त्याच्यानंतर परत मागे वळून बघू नका, डायरेक्ट आपल्या घरी या, सेम बाहेर पाय धुवा, परत घरामध्ये आल्यावर बाथरूममध्ये हात पाय तोंड धुवून चूळ भरा, देवाला नमस्कार करा, 11 वेळा मंत्र म्हणा, आपल्या घरातील जी कामं आहेत ती करा या पद्धतीने. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये हा उतारा करताय किंवा मुलांवरून हा उतारा करताय तर त्या मुलांनी बोलू नका. जेव्हा तुम्ही घरातून हे नारळ फिरवताय तेव्हा तुमच्या घरातील मंडळी तुमच्या मधी मधी येतील असं करू नका. एका जागेवर त्यांना बसवा, तुम्ही हे सगळा नारळ फिरवा, परत मुख्य प्रवेशद्वारात करा आणि होळीमध्ये टाका. या पद्धतीने घरातील कोणीही तुम्हाला हे काय करायलात, कशासाठी करायलात, मुलांना वगैरे अगोदरच सांगून वगैरे ठेवा की असं काही बोलू नका. आणि या पद्धतीने हा जो उतारा आहे आपल्या घरावरून ओवाळून टाकायचा आहे. जी काही निगेटिव्हिटी असेल ती या होळीमध्ये दहन होऊन जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहील. श्री स्वामी समर्थ.